<laughs> यो चढाल बघा, हे बघा, कोणाची वाट न बघता डायरेक्ट चालू चालू कार्यक्रम इथं. लिप बम किती लावल्या बघा मित्रांनो, दाखवतो इकडं.
बुधला माची आणि इथून बघा व्ह्यू बघा त्यांना, सह्याद्रीच्या रांगा बघा कसं
चलो गाईज, ए इथं torna fort टाकल्या. 1 तास 45 मिनिटं दाखवत आहे. तर इथून आपण जॉईन करणार हायवे. चला मिरर ओपन करू. आता आपण क्रॉस केलाय कात्रजचा बोगदा. सो भाव का फोकस आम्हीच वाटतं इथं पहिले. सरळ ठेव, सरळ सरळ ठेव हँडल. <laughs> यो चढाल बघा. हेडफोन भेटला, बघू बघू, हे बघू, हे देखो. याच्यासाठी थांबलो होतो आम्ही, पण आता हे सापडलेलं आहे. गाडीवरच होतं, सोमच्या खाली होतं. <laughs> सोमच्या आता फोर्ट torna fort. बाईकचं नाव टायसन ठेवणार आहे. ते माझ्या छोट्या भावाचं म्हणजेच माझ्या डॉगचं नाव होतं, कारण तो एक्सपायर झाला होता. तर त्याच्या आठवणीत मी माझ्या गाडीचं नाव टायसन ठेवणार आहे. कसं वाटतंय मित्रांनो टायसन? त्याच्या आठवणीत भारी वाटतंय. म्हणजे नेहमी माझ्यासोबत असेल कुठेही जाताना, कारण की तो माझ्यासोबत आता 8 वर्ष आणि लहानाचा मोठा सोबत आंघोळ करणं, खाणं, ताटात हे ते कंटिन्यू सोबत फिरणं, घरात मस्ती, हां, पण त्याचा ते लिव्हर फुटला मित्रांनो. आणि जसं की थोडं माझं दुर्लक्ष झालं त्याच्याकडं, पण तो खरं माझा असं म्हणतच नाही तो प्राणी एक कुत्रं आहे, नाही, तो माझा छोटा भाऊ होता. सगळ्यात जास्त माझा तो लाडका होता. माझ्या सख्या भावापेक्षा मला एक सख्खी चुलत बहीण आहे, भाऊ आहे, त्यांच्यापेक्षा लाडका होता. आणि ठीक आहे. आणि त्यांनी आदल्या दिवशी असं केलं मित्रांनो, त्यानंतर त्यांनी माझ्या इथं खांद्यावर डोकं ठेवलं त्याचं नॉर्मलला एक 7 ते 8 सेकंदासाठी. आणि तेव्हा पण मला फील झालं की असं का असं म्हणजे ह्यांनी असं मान का माझ्या इथं ठेवली खांद्यावर. आणि नॉर्मल आता पूर्ण ते ॲक्टिव्ह हे असतो, खेळायच्या मूडमध्ये असतो, असं कधी करतच नाही तो शांतपणे. आणि त्या दिवशी तो खूप शांत होता, खूप. चालताना पण त्याला नीट येत नव्हतं प्रॉपर, इकडं तिकडं असं चालत होता, पडत होता. आणि आम्ही त्याला मस्करीत चिडायचं, काय रे बेवड्यागत का चालतंय रे टायसन असं वगैरे. तर असं झालं की त्याने मला जिथं खांद्यावर हे डोकं ठेवलं आणि मग मी त्याला नॉर्मल बोललो असं की बाळा काळजी नको करू, मी सकाळी लवकरात लवकर तुला गोळ्या द्यायला येणार आहे, तो आता जेवलायस तर आराम करून झोप, खाल्लं वगैरे तर झोप म्हणलं त्याला. तर त्याने मला पंजा दिला त्याच्या हातात 2 वेळा. आणि नॉर्मल दातानी ना त्याने माझा टी शर्ट पकडायला लागला होता, फुलाचा टी शर्ट घातला, टी शर्ट पकडत होता. तर एवढं काय माझ्या लक्षात नाही आलं, कारण की असं थोडं दरवेळेस कधी ना कधी जातो तर मी करतोच तो मला, पण असं वाटत होतं त्यावेळी तेवढंच त्याच्याकडे आयुष्य होतं, तेवढीच वेळ होती शेवटची. जर आधीच डॉक्टरांनी सांगितलं असतं तर मी नक्कीच पूर्ण रात्र त्यासोबत काढली असती. पण डॉक्टरांना पण माहिती होतं की डॉग नाही वाचणार आहे, कारण त्याचा लिव्हर खराब होता आणि पूर्ण इन्फेक्शन झालं होतं लिव्हरमध्ये. आणि सकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी काकांचा फोन आला की तो कसं तरी करतोय, आवाज देतोय, ओरडतोय वगैरे. तर असं झालं की मग आम्ही लगेच निघालो पप्पा आणि मी गाडीवर. आणि नॉर्मल तो शेवटचा श्वास घेत होता. आणि म्हणजे एक बघा ना, डॉग पण किती एक लॉयल असतं. जोपर्यंत मी त्याच्यापाशी गेलो ना, जोपर्यंत मी त्याला घेतला नाही तोपर्यंत त्याने जीव सोडला नाही मित्रांनो. त्याने 2 चमचे पाणी पिलं शेवटचं आणि त्याने माझ्या पुढे तो जीव सोडला. असं काय सांगू आता, माझ्या सांगताना पण माझ्या अंगावर असा काटा येतोय. पण काय जे व्हायचंय होणार आहे ते होणारच आहे. काय आता.
अरे गाइस देखो, सायलेंसर को हाथ लगा रहा हूं मैं, काहीच जाणवत नाही गरम.
दांडे करते का दांडे?
तोरणा किल्ल्याला कुठून जायचं? तोरणा किल्ला, तोरणा किल्ला, हा तोरणा, तोरणा किल्ला.
कोण रे पोरगं?
हो. अहो अहो तोरणा किल्ल्याला कुठून जायचं?
कोण आहे? मी ओळखलाच नाही तुला.
किल्ला, किल्ला, किल्ल्याला जायचंय. नाही रे, हेल्मेट वर. मोजुदे मोजादी बुरुक पार्किंग. हा अरे तिकडे किल्ला आणि पार्किंग इथं आहे. अरे किल्ला इकडं, पार्किंग एवढी इकडं. आपल्याला स्वेटशर्ट वगैरे पण ठेवायचं आहे, त्यांना विचारू आपण ठेवसाल का. आलेलो इथं. ई वा वा, कसली छोटी काय रे? या
काळू आला,
काळू. <laughs>
मोठे आले
त्याची आई पण आली, पप्पा पण आले.
दोघं पण आले.
अरे बापरे, आई पप्पा पण आले.
आम्ही काय नाही आणलं मला.
अरे वा, अख्खी गँगच आली. <laughs> तो पण काळू आहे. चॉकलेट आहे, डार्क चॉकलेट आहे ह्यो. हा व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ ना. लिहा. कुठं जायचं?
अर्ध्यानी इकडे, अर्ध्यानी तिकडे जावा.
अरे सगळ्यांनी
ऐक ना, एक प्लास्टिकची पिशवी घे ना इकडे. इधर आओ, इधर आओ गाइस, गाइस इधर आओ जल्दी से. गाइस इधर आओ, इधर आओ छोटू, इधर आओ तू, इधर आओ. अरे अरे, इस पे डालता हूँ.
अर्ध्याला इकडे दे, अर्ध्याला इकडे.
अरे थांब.
सोम इकडेच दे. ओय, तू येत नाही व्हिडिओ, तिकडेच दे.
अरे उड्या बघ, काढ ना व्हिडिओ.
काढतीये.
ए <laughs>
ती बघ ना किती हुशार आहे, ते पिल्लांनाच खायला देते.
कोण
ये, बरं. ते टाकलं की बघा. स्वतः नाही खात,
तेच खातोय
खातच नाहीये.
का?
ये इकडे चल, ये इकडे चल.
चावशीन बिवशीन बाबा. चला छोटे, हे बघा छोटे पिल्ल बी यायला लागले. चला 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 आमच्या सोबत. बघा तिथून एक यायला लागले. इथून रोड जातो का तोरणा किल्ला तिकडे लांब आहे, तिकडं किल्ला दिसतोय आणि इथंच दम लागायला लागलाय, चालू पण नाही गेलेला. किल्ला बघा दिसतोय, इथंच दम लागायला लागलाय. हे बघा कसं चाललंय बघा. सोम काय होतंय? होय व्ह्यू बघा गाईज. तिथं आता आम्ही बसलोय, ORS पाणी पिलंय आणि सोमचे होट उघडले होते म्हणून लिप बम दिलाय. लिप बम किती लावले, लिप बम किती लावले बघा मित्रांनो, दाखवतो मी. विषय हार्ड आहे गाईज. हा पक्षी बघा, अरे स्टेबिलिटी बघा, एवढी हवा आहे, प्रॉपर उभं थांबलाय, स्थिर थांबलाय.
आडवी काढून मी उभी काढून.
इथे खोकडे टाके, पिण्याचे टाके. एक मिनिट आलो, खोकडे टाके दाखवून आलो मी, एक मिनिट. हा इथं काय हे बघा, काय आत, वाव, बॅक साईडला एक दरवाजा आहे. हो, हे बघा, मस्त भारी ना. इकडे एक आहे, पलीकडे एक दरवाजा आहे. इथे एक आहे. हो, पक्षी बघा, पक्षी बघा उडला. अरे चार्जिंग बिर्जिंगचे पॉइंट आहेत. हा ना. पत्रा कधी बी पडू शकतो.
तिथं दिवा ठेवलाय दगडाचा.
इथून खाली जायला रस्ता आहे झुंजार माचीला. हे बघा,
तो डोंगर सोडायचा नाही असेल तर डायरेक्ट राजगड.
इथं जायचंय. पहिला इथं जाऊ आपण. मंदिर आहे काय माहिती नाही, तिकडच असेल. तिथून जाऊन मग परत इथून खाली जाऊ. हे बघा मित्रांनो, इकडनं सरळ आला की पूर्ण किल्ल्यावर काहीच पाण्याच्या बाटल्या वगैरे काय नाही. इथं फक्त हे घर दिसतंय ना, इथं पाण्याच्या बाटल्या, लिंबू सरबत आणि नॉर्मल खायचं वगैरे भेटतं. आणि इथून सरळ पुढं आलं की बघा इथं तोरणेश्वर मंदिर आहे महादेवाचं. इथून लेफ्ट साईडला गेलं की कोकण दरवाजा आहे. इथं आपण थोडा वेळ जाणार आहे. तोरणेश्वर मंदिर दाखवतो तुम्हाला. हे बघा, तोरणेश्वर मंदिर आहे. आणि इथून या साईड लेफ्ट साईडला हम बघतो.
दिवा लावून
हे बघा,
तोपर्यंत
मेंगाई देवीचं मंदिर, महाराजांची मूर्ती बघा.
मंदिरात जा तेव्हापासून.
गडावर चुली लावण्यास सक्त मनाई आहे. दगडी फरशीवर चुली लावू नये. मेंगाई मंदिर, तोरणेश्वर मंदिर. इथं पर्यटकांना तोरणागड सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत खुला राहील. मुक्काम बंद आहे. आणि इकडनं हे राजवाड्याचे अवशेष आहेत.
हलवते काय थोडी.
अरे उलटा
उलटा फिर उलटा.
उलटे फिर रे.
का?
हे असं बरोबर आहे.
एवढी जागा आहे का?
हा दुसरा पाहिजे ते.
हा.
आता इथं दे. थांब थांब थांब. गाईच झुंजार माचीला जायला दोन रस्ते आहेत, एक इथून आहे आणि इथून आहे, आतून आहे. हो का, दाखवतो. आम्ही डिफिकल्ट रोड वापरणार आहे. हो का, इथून आहे
काय ग?
दिसला, इथून सरळ जायचं. मित्रांनो हे बघा, हे रस्ते वरनं खाली आलोय. इथे तर काहीच नाही धार बघा, कपले नाही. हे नीट आहे रे फक्त. इथं बघा खाली तरी
एक काम कर ना, हे इकडे टाक ना, हे कापन.
कापतय ते, हे डायरेक्ट कापतय हाताला. इथं मध्ये निघाले दिसलं का तारा,
नाही नाही.
तारा निघालेत बघ.
आले ना
चल ये, एक मिनिट.
आपली कवडी लागेल.
इथून आलोय आम्ही गाईच वरनं,
कोणता रे?
इथून असं वरून आलोय, इथून असं असं असं.
किल्ल्याचाच भाग आहे.
लय अवघड आहे.
इथनं दिसतंय की नाही? तर की तो
अरे पण सोम, आपण वरच्या बुरुजावरनं बघ कसं आलोय, वरनं त्या ह्याने आलो.
भगवा वा, झेंडा बघा कसला फडकतोय,
या साईडला थांबणार या इकडे भारी राजगड बी दिसतोय.
कसला झेंडा फडकतोय. वा महाराज. तिथं फोटोशूट चाललंय त्या साईडला. बघा राजगड आहे, फोटोशूट बघा. इथं आलो आपण कोकण दरवाजापाशी. हे बघा.
चल, सगळी काढू नको हा PRAFUL, बाहेर आलं.
हे समोर दिसतंय मित्रांनो, ते आहे बुडाला माची. आणि इथून फक्त व्ह्यू बघा त्याचा, सह्याद्रीच्या रांगा बघा फक्त कशा आहेत.
आम्ही दाखवा, आम्ही
हा, ह्यांना बी बघा, ह्यांना बी बघा.
नाही काय, आम्ही स्ट्रगल केलंय खूप इथपर्यंत यायला.
एक माणूस. <laughs> लाईक करा, फॉलो करा, शेअर करा,
लाईक करा आणि स्टोरी टाकायला विसरू नका.
स्टोरी टाका विसरू नका. आणि ही बघा, ए तू पण सांग
हा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
आता.
आणि आमच्या बरोबर असंच.
हा, यायचं असेल तर DM करा आम्हाला.
हा, यायचं असेल आमच्यासोबत तर DM करा.
आम्हाला पण
आता आम्हाला जास्त माकडं भेटली होती.
गाईज, आता आम्ही गड उतरतोय.
तो पाण्याचे म्हणते
हे शेवटचा दरवाजा आहे गडाचा स्टार्टिंगचा, तिथं आलेलो आहे. चला आता भेटू गडाच्या पायथ्यापाशी.
बर.
आपण सांगितलं होतं की किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन आपण ब्लॉग एंड करणार होतो, पण आपला पेशंट होता तो, त्याला जरा त्रास झाला, उलटी वगैरे झाली, त्यामुळे आपण अर्ध्या इमध्ये इमर्जन्सीमध्ये निघालो आणि आता हायवेला आलो, वाईटच्या हायवेला आहे, इथून घरी जाणार आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ torna fort आणि राईड प्लस ट्रेकिंग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा व्हिडिओ. चला बाय, भेटू परत एका नवीन एका किल्ल्यावर.